दरवर्षी गुढीपाडवा आला की छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू आणि गुढीपाडवा साजरा करण्याची पद्धत या दोन गोष्टींचा एकमेकांशी संबंध जोडून सोशल मीडियावर रान उठवलं जातं. याबद्दलच्या कित्येक पोस्ट व्हायरल होतात आणि बहुजनांनी गुढीपाडवा साजरा करू नये असं यातून सुचवलं जातं. त्यात आता छावा चित्रपटानंतर छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांचं एकूणच चरित्र, त्यांचं बलिदान हे सगळं पुन्हा एकदा चर्चेत आलंय. दरम्यान खरोखरच गुढीपाडव्याचा सण आणि छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू या दोन घटनांचा एकमेकांशी संबंध आहे का? यामागचं खरं सत्य काय आहे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. गुढीवर लावण्यात येणारा तांब्या हा छत्रपती संभाजी महाराजांच्या कापलेल्या शिराचं प्रतीक आहे. औरंगजेबाने काही ब्राह्मणांच्या सांगण्यावरून गुढी उभारण्याचे आदेश दिले, त्यामुळे बहुजनांनी गुढीपाडवा साजरा करू नये अशा आशयाची एखादी सोशल मीडिया पोस्ट कदाचित तुमच्याही वाचनात आली असेल. त्यात आता अलीकडेच काँग्रेसचे नेते हुसेन दलवाई यांनी छत्रपती संभाजी महाराजांची हत्या पंडितांच्या सांगण्याप्रमाणे आणि मनुस्मृतीप्रमाणे करण्यात आली होती असं वादग्रस्त स्टेटमेंट केलं आणि पुन्हा एकदा वादाची ठिणगी पडली. आधीच छावा चित्रपटामुळे राज्यात छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान पाहून अनेकांना अश्रू अनावर झाले होते, तर औरंगजेबाबद्दलचा राग उफाळून येत होता. त्यातच आता महाराष्ट्रातून औरंगजेबाची कबर हटवण्यात यावी अशी मागणी देखील केली जाते. या गोष्टीचे इतके गंभीर परिणाम झाले की या विषयामुळे नागपुरात थेट दंगलच झाली. हे सगळं प्रकरण शांत होतंय न होतंय तोच मृत्युंजय अमावस्या आली आणि पुन्हा एकदा सगळ्यांनाच छत्रपती संभाजी महाराजांच्या क्रूर हत्येची आठवण झाली आणि गुढीपाडव्याचं निमित्त साधून ब्राह्मण विरुद्ध मराठा हा वाद उफाळून येण्याची चिन्ह दिसू लागली. पण आजच्या घडीला हा वाद उफाळून येऊ नये यासाठी इतिहासातील त्या घटनेमागचं सत्य जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर ज्या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांची हत्या झाली तो दिवस होता अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद, म्हणजेच हिंदू कॅलेंडरनुसार शालिवाहन शके सोळाशे दहाचा अखेरचा दिवस आणि फाल्गुन अमावस्येची काळरात्र आणि तिथीनुसार फाल्गुन अमावस्येच्या दुसऱ्या दिवसापासून चैत्र महिना सुरू होतो. चैत्र शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी हिंदू नववर्ष म्हणजेच गुढीपाडवा असतो. पण औरंगजेबाने शंभूराजेंचे तब्बल चाळीस दिवस हालहाल केले. या दरम्यान त्यांची नखं उखडली, डोळे काढले आणि चाळीस दिवसानंतर बरोबर फाल्गुन अमावस्येच्या काळरात्रीचा मुहूर्त साधून छत्रपती संभाजी महाराजांची शिरछेद करून हत्या केली आणि हिंदवी स्वराज्यावर खऱ्या अर्थानं काळरात्र पसरली. ही स्वराज्याच्या दृष्टीनं आणि तमाम मराठी माणसाच्या दृष्टीनं अत्यंत दुःखदायक आणि मन हेलावून टाकणारी घटना होती. या दुर्दैवी घटनेचा आणि शंभूराजेंच्या शौर्याचा निश्चितच कधीही विसर पडणार नाही. मात्र या घटनेनंतर मराठा समाजाच्या मनात मुघलांबद्दल प्रचंड राग निर्माण झाला.
मात्र तेव्हा औरंगजेबानं शंभूराजांच्या हत्येसाठी बरोबर गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशीचा मुहूर्त निवडला आणि मराठी मुलखाच्या नववर्षाची सुरुवात अतिशय दुःखद घटनेनं झाली. त्यामुळे जेव्हा औरंगजेबानं शंभूराजांच्या हत्येसाठी मुद्दामहून हाच मुहूर्त का निवडला असावा असे प्रश्न पडू लागले. या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी थोडीशी इतिहासाची पानं उलगडली तर त्यात असं आढळलं की शंभूराजांच्या मृत्यूपूर्वी बराच काळ हा औरंगजेब हिंदुस्थानात आणि विशेष करून मराठी मुलखात राहत होता. त्यामुळे त्याला आपोआपच इथले सगळे सणवार, प्रथा, परंपरा आणि रीतिरिवाज माहिती होते. त्यामुळेच छत्रपती संभाजी महाराजांना अटक केल्याच्या बरोबर चाळीस दिवसांनी हिंदू नववर्ष म्हणजेच गुढीपाडव्याचा सण येतो याची औरंगजेबाला देखील माहिती असेल आणि म्हणूनच मुद्दामहून मराठी मुलखानं दुःखाच्या गर्देत आपलं नववर्ष साजरं करू नये अशी औरंगजेबाची इच्छा असू शकते आणि म्हणूनच त्याने तमाम हिंदू जनमानसाच्या भावना दुखवण्यासाठी हा मुहूर्त निवडला असावा अशी दाट शक्यता वर्तवली जाते. त्यामुळेच ज्या वर्षी शंभूराजांची हत्या झाली त्या वर्षी स्वराज्यात गुढीपाडव्याचा सण साजराच झाला नाही. मात्र या घटनेचे पडसाद म्हणून आजही कित्येक शिवप्रेमी संघटना गुढीपाडव्याच्या सणाला विरोध करतात आणि म्हणूनच गुढीवर लावण्यात येणारा तांब्या हा छत्रपती संभाजी महाराजांच्या कापलेल्या शिराचं प्रतीक आहे. औरंगजेबाने काही ब्राह्मणांच्या सांगण्यावरून गुढी उभारण्याचे आदेश दिले. बहुजनांनी गुढीपाडवा साजरा करू नये असं बोललं जातं आणि याच आशयाच्या पोस्ट व्हायरल केल्या जातात आणि मराठी माणसाला गुढीपाडवा साजरा करण्यापासून परावृत्त केलं जातं. गुढीपाडवा हा ब्राह्मणांचा सण आहे असं म्हणत समाजात ब्राह्मण वर्सेस मराठा असा वाद पेटवला जातो. पण जर गुढीपाडवा या सणाचा इतिहास बघितला तर शंभूराजांच्या हत्येच्या कित्येक वर्ष आधीपासूनच गुढीपाडव्याचा सण साजरा केला जातो. खरं तर शालिवाहन राजाने सुरू केलेली कालगणना ही हिंदू कालगणना म्हणून ओळखली जाते आणि साधारण तेव्हापासूनच म्हणजे दोन हजार वर्षापूर्वीपासूनच हिंदू धर्मात चैत्र शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी नववर्षाचा अन्न चैत्र महिन्याचा पहिला दिवस म्हणून दारावर गुढी उभारण्याची परंपरा सुरू झाली आणि तेव्हापासूनच गुढी हे एक मांगल्याचं प्रतीक मानलं जाऊ लागलं. त्यानंतर कित्येक संतांनी लिहिलेल्या पुरातन ग्रंथामध्ये गुढीपाडवा या सणाचा उल्लेख झाल्याचं दिसून आलं. अगदी ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरीत आणि महानुभाव पंथांच्या लीला चरित्रात देखील गुढी उभारण्याचा उल्लेख केल्याचं आढळतं. एवढंच नाही तर अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातही गुढी उभारली जात होती असाही उल्लेख दिसून येतात. छत्रपती शिवाजी महाराजांचे समकालीन संत तुकोबारायांनी श्रीकृष्ण जन्माचं वर्णन करणारा एक अभंग लिहून ठेवलाय, ज्यात ते म्हणतात, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी, गुडिया तोरणे करीती कथा गाती या गाणी. म्हणजेच यातून त्यांनी देखील गुढी उभारण्याच्या परंपरेचा उल्लेख केलाय.
शिवाय छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा दक्षिण दिग्विजय करण्यासाठी गेले होते त्या दरम्यान गुढीपाडव्याचा सण साजरा करण्यात आला होता असाही इतिहासात स्पष्ट उल्लेख आहे. यातून हिंदवी स्वराज्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि शंभूराजांच्या हयातीत गुढीपाडव्याचा सण आनंदानं साजरा केला जात होता आणि तेव्हाही दारावर तोरण लावून गुढी उभारली जात होती असे पुरावे आहेत. त्यामुळेच हे सगळं ऐतिहासिक संदर्भ बघता गुढीपाडवा फक्त ब्राह्मण लोकच साजरा करतात असं कुठेही दिसून येत नाही. उलट हिंदवी स्वराज्यात तर संपूर्ण अठरा पगड जातीतील लोक एकत्र येऊन हा सण साजरा करत असत असाही उल्लेख सापडतात. म्हणूनच या सगळ्या संदर्भातून गुढीवर लावण्यात येणाऱ्या तांब्याचा आणि शंभूराजांच्या हत्येचा एकमेकांशी काहीही संबंध नसल्याचं स्पष्ट होतंय. मग प्रश्न पडतो की गुढीपाडव्याचा ब्राह्मणांशी आणि औरंगजेबाच्या आदेशाशी काय संबंध? तर याचंही उत्तर इतिहासाच्या पानातच आहे. शंभूराजांच्या हयातीत अनाजी पंत दत्तो यांच्यासह शिवरायांच्या दरबारातील काही लोकांनी शंभूराजांचा राज्याभिषेक होऊ नये म्हणून त्यांच्या विरोधात कटकारस्थानं केली होती आणि त्या कटकारस्थानाची शंभूराजांनी त्यांना योग्य ती शिक्षा देखील दिली होती. मात्र या घटनेचा जेव्हा उल्लेख होऊ लागला तेव्हा त्या सरदारांच्या जातीचाही उल्लेख झाला आणि ब्राह्मणांनीच शंभूराजांना विरोध केला म्हणून मराठा समाजाच्या मनात ब्राह्मणांबद्दल राग निर्माण झाला आणि त्याच रागातून हळूहळू मराठा विरुद्ध ब्राह्मण हा संघर्ष उफाळून येऊ लागला. परिणामी या रागापोटी औरंगजेबाने काही ब्राह्मणांच्या सांगण्यावरून गुढी उभारण्याचे आदेश दिले होते अशा आशयाच्या अफवा पसरू लागल्या आणि काही शिवप्रेमी संघटना गुढीपाडव्याच्या सणाला आणि संपूर्ण ब्राह्मण समाजाला कडाडून विरोध करू लागल्या. पण जर या गोष्टीचा आपण सारासार विचार केला तर लक्षात येत आहे की छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येचा संबंध जोडून गुढीपाडव्याच्या सणाला आणि एका विशिष्ट समाजाला विरोध करणं निश्चितच चुकीचं आहे, कारण यामुळे प्रचंड जातीय तेढ निर्माण होऊन सामाजिक सलोखा बिघडतो आणि परिणामी स्वराज्यातील लोकांनी हिंदू नववर्ष साजरा करू नये या औरंगजेबाच्या छुप्या मनसुब्याला आपल्याच कृतीतून खतपाणी मिळतं. त्यामुळे आता गुढीपाडव्याबद्दल पसरवण्यात येणाऱ्या अफवांना अजिबात खतपाणी न घालता हा सण एकोप्याने साजरा करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी bakhar Liveला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी bakhar Liveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.